नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महिलांनी रोज सकाळी उंबरठा पूजताना हा मंत्र बोला आणि ही प्रार्थना करा. विवाहित महिला असू द्या किंवा अविवाहित महिला असू द्या, ती महिला त्या घराची लक्ष्मी असेल. ती मुलगी असू द्या, सून असू द्या, सासू असू द्या, आई असू द्या, ती त्या घराची लक्ष्मी असते. तिने केलेले प्रत्येक काम, प्रत्येक उपाय, प्रत्येक सेवा त्या घराला पुढे नेणारं, त्या घराचं जीवन पालटणारं, जीवन रेषा बदलणारं असतं. आणि खास करून सकाळी उठल्यानंतर तिने जर उंबरठा पूजन केलं तर लक्ष्मी त्या घरात येते. त्या घरात दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या त्या घरापासून लांब राहतात. म्हणून सांगितलं जातं की सकाळी उठल्यावर, अंघोळ झाल्यावर सगळ्यात आधी तुळशीला जल अर्पण करायचं, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आणि उंबरठा पूजन करायचं. तर ज्या घरामध्ये महिला उंबरठा पूजत पूजन करत नसेल त्या महिलेंनी लगेचच उंबरठा पूजन रोज सकाळी उठल्यावर सुरू करायचं. सूर्याला अर्घ्य द्यायचं, तुळशी मातेमध्ये पाणी अर्पण करायचं. आज आपण बोलणार आहोत उंबरठा पूजनबद्दल. उंबरठा पूजन तुम्ही करत नसाल तर करा, आणि उंबरठा पूजन तुम्ही करत असाल आणि नाही करत असाल तर करायला सुरुवात करा. आणि उंबरठा पूजन करताना तुम्हाला एक मंत्र एक वेळेस बोलायचा आहे आणि एक प्रार्थना म्हणायची आहे. कारण आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घरामध्ये येणाऱ्या प्रत्येक शक्तीला बघत असतो. मग ती वाईट असू द्या किंवा चांगली असू द्या, नकारात्मक असू द्या किंवा सकारात्मक असू द्या. जर आपण उंबरठा पूजन केलं, ही प्रार्थना बोलली, हा मंत्र आपण जप केला तर आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती, वाईट ऊर्जा कधीच प्रवेश करणार नाही. मित्रांनो, प्रत्येक सकाळी घराच्या उंबरठ्यावर आपण स्वच्छ त्याला साफ करायचं, पूजा करायची, अगरबत्ती ओवाळायची आणि त्यानंतर एक मंत्र बोलायचा. हा मंत्र म्हणजे सामाय दयाधिकाय नमः, सामाय दयाधिकाय नमः. हा मंत्र बोलून झाल्यानंतर लगेच प्रार्थना बोला. प्रार्थना काही अशी आहे. उंबरठा माते, तुझ्या चरणी माझी ही भक्ती अर्पण आहे. तू माझ्या घराची पहारेकरी आहेस, सुख समृद्धीची द्वारपाल आहेस, संकटाच्या छायेतून माझं कुटुंब रक्षण करणारी शक्ती आहेस. आजचा दिवस सौख्य, समाधान, आनंद व उत्तम आरोग्य देणारा ठरो. घरात लक्ष्मीचे वास असो, कलह कधी नसावा. माझ्या पतीला, मुलांना, कुटुंबाला तू अखंड सौभाग्य, चांगलं आरोग्य व शांती प्रदान कर. मी जेवढं घरात पावले टाकते तेवढंच तुझ्या आशीर्वादाने शुभ व मंगल होवो. तुझ्या कृपेने नित्य नवचैतन्य, शुद्ध विचार व प्रामाणिक प्रयत्न याचे तेज आमच्या जीवनात नांदो. ओम शांती शांती शांती. हा मंत्र आणि ही प्रार्थना फक्त एक वेळेस बोलायची, उंबरठ्याला नमस्कार करायचा.
मित्रांनो, या मंत्राचा प्रभाव काय तर मनात सकारात्मकतेचा संचार होतो, उंबरठ्याशी निगडीत पारंपरिक ऊर्जा जागृत होते, घरात शांती, सौख्य आणि आपली वास्तू शुद्ध होते. दिवसभरासाठी एक दृढ मानसिक शक्ती आपल्या घराचं रक्षण करते. मित्रांनो, हा मंत्र खूप भावपूर्ण आणि श्रद्धेने म्हणावा. शक्य असल्यास रोज उंबरठा स्वच्छ करून फुलं आरास करावी, पूजन करावं, हळद कुंकू लावावं. त्यानंतर एक मंत्र हा एक वेळेस बोलून प्रार्थना बोलायची. मित्रांनो, नक्की महिलांनी हे काम न चुकता करायचं आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.